पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर Kishaakaka's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा जो पदार्थ आहे आपण Kishaakaka's Kitchen मार्फत वेगवेगळे पदार्थ करण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा पदार्थ सुद्धा जो आहे तो आपल्याला यूट्यूबवर कुठे सापडणार नाही. आज आपण करणार आहोत चिकन कट वडा किंवा मांसाहारी कट वडा. कट वडा किंवा बटाटा कट वडा हा पदार्थ आपण अनेक वेळा खाल्ला असेल, पण चिकन कट वडा हा मात्र पदार्थ आपण कधी खाल्ला नसेल. चला तर मग बघूया ह्या चिकन कटवड्याची रेसिपी. हा ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही आवडली तर काय करायचं आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपला एक लाईक या रेसिपीला द्यायचा आहे आणि या रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. चला तर मग बघूया आपली आजची कटवड्याची रेसिपी. मित्रांनो, आज आपण जो नॉनव्हेज कट वडा किंवा चिकन कट वडा करणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. या चिकन कटवड्यासाठी आपण इथं चारशे ग्रॅम चिकन घेतलेले आहे. या चिकनपैकी बोनलेस चिकन जे आहे ते आपण वड्याचं सारण करण्यासाठी वापरणार आहोत आणि हाडाचं चिकन जे असेल त्याचा आपण कट तयार करणार आहोत. त्याच्यानंतर या वडा करण्यासाठी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे साधारण पाऊण कप, कांदा घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक काप चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेड क्रम्स लागतील एक साधारण दोन चमचे, आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची ही जी पेस्ट आहे ही आपण वड्याचं सारण करण्यासाठी वापरणार आहोत आणि व कट करण्यासाठी आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, फक्त आलं लसूण पेस्ट आहे. आणि त्याच्यानंतर खोबरं आपल्याला लागेल, हे सुकं खोबरं आहे, दोन चमचे मोठे सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून आणि ते आपण भाजून घेणार आहोत या कट करण्यासाठी. आपल्याला जे पावडर मसाले लागतील त्याच्यामध्ये हळद लागेल, हळद लागेल, लाल तिखट लागेल, मीठ लागेल आणि गरम मसाला लागेल. या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपण आपली आजची डिश तयार करणार आहोत. आता आपण सर्वप्रथम हे सारण करण्यासाठी बोनलेस चिकन जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात घेऊ. हे एवढं चिकन जे आहे ते कट करण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे हाडाचं चिकन. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन मोठे चमचे आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेऊ. त्याच्यामध्येच लाल तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार एक अर्धा चमचा किंवा एक चमचा मीठ घालून घ्या. आणि हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक वाटून आता आपण वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालू आणि हे परत थोडंसं फिरवून घेऊ. आपलं आता हे आपलं चिकनचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपण या बाउलमध्ये व्यवस्थित काढून घेऊ. आता हे मिश्रण याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ब्रेड क्रम्स दोन मोठे चमचे घालून घेऊ आणि याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. हे मिश्रण आत मऊ राहावं म्हणून, ड्राय होऊ नये म्हणून. आणि हे सगळं आपण हे एकत्र मिसळून घ्यायचं आहे. आपलं वड्याचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे वडे गोळे करून वड्या करण्यासाठी यातलं सरा सारणाचे गोळे करून आपण ते फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. या पद्धतीनं तुम्हाला ज्या आकाराचे वडे पाहिजे असतील त्या आकाराचे गोळे तयार करा. आपले हे गोळे करून झालेले आहेत सारणाचे. हे आपण फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनटं ठेवून घेऊया, म्हणजे हे गोळे चांगले एकत्र होतील. आता आपली ही वड्याचं सारण सेट होते किंवा वड्याचे गोळे सेट होत आहेत तोपर्यंत आपण वड्यासाठी बॅटर तयार करून घेऊ. त्याच्यासाठी आपण इथं पाऊण कप जे आपण डाळीचं पीठ घेतलं होतं ते घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आपण दोन चमचे गरम तेल घालून घ्यायचं आहे. गरम तेल घालून हे चांगलं मिसळून घेऊ.
तेल सगळं पिठाला व्यवस्थित लावून घ्या. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घाला आणि लागेल तेवढं पाणी घालून हे मिश्रण आपण वड्यासाठी त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी घाला आणि हे बॅटर व्यवस्थित मिसळून घ्या आणि बेट हे जे बॅटर आहे चांगलं फेटून घ्या. जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढं तुमचे वडे जे आहेत ते त्याचं बॅटर व्यवस्थित होणार आहे. फेटून घ्या, चांगलं एकजीव झालं पाहिजे. तुमचं पीठ जेवढं चांगलं एकजीव होईल आणि चांगलं फेटलं जाईल तेवढे तुमचे वडे जे आहे वड्याचं ते क्रिस्पी आणि फुलणार आहे चांगलं. त्यामुळं हे बॅटर या पद्धतीनं आणि अशा पद्धतीनं हे बॅटर तयार करून घ्या. हे आपला बॅटर आता तयार झालेलं आहे. आपलं आता वड्याचं बॅटर तिकडं मुरतंय तवर आपण इकडं कट करायला सुरुवात करू. इथं कटासाठी तेल घेतलेलं आहे, तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपला आता हा कांदा गुलाबी रंगावर परतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आणि आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगली परतून घेऊ. आलं लसूण चांगलं परतून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये हे खोबरं जे आपण घेतलं होतं ते भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतून घेऊ. आपलं खोबरं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला टोमॅटो जो आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो लहान चिरून घेतलेला, तो त्यामध्ये घालून घेऊ आणि हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण याच्यामध्ये परतून घेऊ. याच्यामध्ये थोडं मीठ घाला, म्हणजे टोमॅटो लवकर भाजले जातात किंवा मऊ होतात.
आपला टोमॅटो आता चांगला मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया. पहिल्यांदा हळद घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. दोन चमचे लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. दोन चमचे लाल तिखट झाल्यानंतर याच्यात गरम मसाला अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चिकन जी घेत ठेवली होती कट करण्यासाठी, बोन विथ बोन किंवा हाडाची चिकन जी आहे ती त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि ही मसाल्याबरोबर चांगली एकत्र करून घ्यायची आहे. मसाल्याबरोबर हे चिकन चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चिकन चांगली भाजून झाली की आपण एक पाच दहा मिनटं त्याला झाकून शिजवून घेणार आहोत. ही चिकन जी आहे ती याला झाकून आपण एक पाच सात मिनटं शिजवून घेऊया. साधारण एक पाच मिनटं आपली चिकन झाकून आपण उकडलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतून घेऊ. जेवढं गरज असेल, तुम्हाला कट जेवढा पाहिजे असेल तेवढं पाणी त्याच्यामध्ये घाला. गरम पाणीच घाला, कारण गरम पाणी घातला की त्याला जो कट किंवा तर्री येते ती चांगली येते. त्यामुळं गरम पाण्याचाच वापर करा. आम्ही या पद्धतीने हे चिकन जे आहे ते आपण त्या पाण्याबरोबर चांगली परत शिजवून घेणार आहोत. आता आपलं वडे जे आहेत ते या पद्धतीनं गरम तेलामध्ये सोडून वडे व्यवस्थित सगळे तळून घेऊया. सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे आपले वडे जे आहेत ते खरपूस तळून घेणार आहोत.
या पद्धतीनं आपले वडे जे आहेत ते सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा ते गॅसची आच थोडीशी लहान करा आणि नंतर मोठी करा, म्हणजे आतलं चिकनसुद्धा जे आहे ते चांगलं व्यवस्थित शिजेल. आपण या बॅटरमध्ये एक एक वडा टाकून सगळे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आपली आगळी वेगळी मांसाहारी कटवड्याची किंवा चिकन कटवड्याची डिश तयार झालेली आहे. हा आपण चिकनचा रस्सा केलेला आहे, चिकनचे वडे केलेले आहेत, ब्रेड आहेत त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू. या पद्धतीनं ही डिश आपल्याला सर्व करायची आहे. हा जर वडा बघितलात मित्रांनो तर हा वडा असा मस्त व्यवस्थित आतपर्यंत शिजलेला आहे. मित्रांनो, हा कटवडा सर्व करताना पहिल्यांदा आपला हा मांसाहारी कटवडा पहिल्यांदा डिशमध्ये घ्या आणि त्याच्यावरती हा आपण तयार केलेला कट जो आहे तो साधारण एक आपल्या गरजेनुसार बुडण्या एवढा वडा बुडण्या एवढा कट घ्या आणि मस्तपैकी या वड्यावर कांदा लिंबू घालून ब्रेड घेऊन व्यवस्थित याच्यावर मनसोक्त ताव मारा. ही डिश करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही आवडली डिश तर काय करायचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, ही डिश आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आणि या डिशला आपला एक लाईक नक्की द्यायचा. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे शतशः आभार.